समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या पदस्पर्शानं आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्यानं पावन झालेल्या भूमीतील भव्य दिव्य गडकिल्ले पाहण्यासाठी सायकल प्रवास करत असलेल्या परप्रांतीय युवकाचे खटाव तालुक्यातील वडूज येथे भव्य स्वागत करण्यात आलंय. श्री कार्तिक सिंग हे देवभूमी उत्तराखंड ते महाराष्ट्र श्री शिवछत्रपतींचा इतिहास आणि त्यांचा वारसा असणारे गडकिल्ले पाहण्यासाठी प्रवासादरम्यान वडूजमध्ये आले असता त्यांचे श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान वडूजच्या धारकऱ्यांनी मोठ्या उत्साहात स्वागत केले. परप्रांतीय व्यक्ती आपल्या राजांचा पराक्रम जाणून घेण्याकरिता एवढ्या तळमळीनं सायकल स्वारी करून एक हजार आठशे सत्तावीस किलोमीटर अंतर पार करून वडूजमध्ये आलाय हे समजताच धारकरी मोठ्या संख्येनं जमा झाले. यावेळी त्यांचं स्वागत करून त्यांना पुढील वाटचालीकरिता शुभेच्छा देत महाराजांचा इतिहास अजून चांगल्या प्रकारे समजावा ह्याकरिता श्री शिरीष मोरे लिखित शिवराय समजून घेताना हे पुस्तक भेट देण्यात आले. कार्तिक यांना प्रवासादरम्यान महाराष्ट्रभरात कोणत्याही ठिकाणी अडचण आली तरी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान संघटनेच्या वतीनं सहकार्य करण्याची ग्वाही यावेळी देण्यात आली आहे.
मधून शिवप्रेमामुळे इथं आलेले आहेत, धर्मप्रेमामुळे इथं आलेले आहेत. कार्तिक सिंग हे ग्रॅज्युएट आहेत. पूर्वी त्यांनी पायी बारा ज्योतिर्लिंगाचा प्रवास केलेला आहे. बारा ज्योतिर्लिंगाच्या प्रवासानंतर त्यांच्या अंतर्मनाने प्रेरणा घेतली आणि छत्रपती शिवरायांच्या मुलखामधील सगळ्या किल्ल्यांना भेट देण्याचा संकल्प त्यांनी सायकलवर केला. सायकलवरती प्रवास करताना ते आतापर्यंत जवळजवळ चाळीस किल्ल्यांना त्यांनी भेटी दिलेल्या आहेत. एकशे अठ्ठावीस दिवस त्या जय तू जय तू.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी रविराज महामुनी, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.